रामगिरी महाराज व नितेश राणे यांच्या वक्तव्याविरोधात तीव्र संताप, मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याने अटक करण्याची मागणी. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्याकडून चलो मुंबई यात्रेसाठी मोठे समर्थन, अडीचशे ते तीनशे गाड्यांची व्यवस्था. रामगिरी महाराज आणि भाजप आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुस्लिम समाजामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. त्यांच्या या वक्तव्याने मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. त्यांच्या अटकेची मागणी जोर धरत आहे. या मागणीसाठी चलो मुंबई यात्रा आयोजित करण्यात आली असून राज्यभरातील मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याची तयारी दाखवली आहे. धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्या अशा व्यक्तींविरोधात त्वरित कारवाई व्हावी आणि संबंधित नेते व महाराज यांना अटक करण्यात यावी अशी मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात येत आहे. मुस्लिम समाजाच्या नेतृत्वाने या प्रकरणी सरकारकडे तातडीने लक्ष घालण्याचे आवाहन केले आहे. आंदोलकांचा आरोप आहे की अशा प्रकारच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे समाजात तेढ निर्माण होतो आणि शांतता धोक्यात येते. त्यामुळे या नेत्यावर व अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. आता या प्रकरणी सरकार काय पावलं उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. चलो मुंबई यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत असून या आंदोलनात सहभागी होण्यासाठी व मुंबई येथे जाण्यासाठी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी त्यांच्याकडून अडीचशे ते तीनशे गाड्यांचा बंदोबस्त करून दिला आहे. चलो मुंबई यात्रेचा उद्देश समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावी व कुठल्याही समाजातील महापुरुष, धर्मगुरू यांच्यावर आक्षेपार्ह बोलण्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे एवढाच आहे. आमच्या चॅनलशी संवाद साधताना हमीद पठाण व डॉक्टर कबीर यांनी सांगितले की आम्हाला आमचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांच्यावर आक्षेपार्ह बोलणाऱ्याची गय केली जाणार नाही. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र दर्पण या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख इस्माईल.
गाड्या अ, मुंबईला चालल्या आपल्याकडून.
पाथरीमधून आमदार बाबाजानी दुरानी, जे मुस्लिम समाजाचा एक मोठा चेहरा ह्या मराठवाड्याला आहे, तर त्यांनी त्यांच्याकडून एकशे पंच्याऐंशी गाड्याचं नियोजन जे आम्हाला दिला होता आणि सगळे तरुण मंडळी त्या भरभरून उत्स्फूर्त प्रतिसादाने या सरकारचा विरोध करण्यासाठी हे मुंबईकडे रवाना झाले आहेत. आणि दुसरी गो त्यामध्ये जे रामगिरी महाराज जे आहेत, जे अपशब्द बोलले आमच्या पैगंबरबद्दल, नबीबद्दल, त्याच्यामुळे आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. आणि प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक ह्याच्यावर जर मुस्लिम समाजाला प्रत्येक वेळेस जर हे भाजप युती सरकार टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर आता महाराष्ट्रातील मुस्लिम तरुण हा पेटून उठलेला आहे, तो शांत काही बसणार नाही.
पण दुसरी गोष्ट एक अशी आहे, अ, याच्या अगोदर अ, मौलावी एक रामगिरी महाराज इतके अ, अशब्द बोललेला आहे, आजपर्यंत त्याला कुठलीही अरेस्ट झालेली नाही.
सरकार युतीचं आहे ना, सरकार त्यांना पाठबळ देते. आज जर एका पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी एवढा उशीर लागतो, मोठ्या संख्येने मुस्लिम तरुणांनी रास्ता रोको आंदोलन केली, आंदोलन बसले, मेमोरंडम दिले, त्यावेळेस हा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झालेला आहे. आणि कुठेतरी या युती सरकारमधली मंत्र्यांचा त्यांना पाठबळ असल्यामुळे ते पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे,
नक्कीच येणाऱ्या विधानसभेला कुठेतरी हिंदू मतांचा त्यांना फायदा व्हावा म्हणून एकनाथ शिंदे त्यांनी नाशिकमध्ये रामगिरी महाराजांचा जे कार्यक्रम घेतला आणि त्यांनी सांगितलं की ह्या महाराजाला मी जोपर्यंत मुख्यमंत्री महाराष्ट्राचा आहे तोपर्यंत त्यांच्या केसाही धक्का लागणार नाही. पण मुख्यमंत्री वाटतं मला हे विसरलेत की हे ते तमाम महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाजाच्या प्रत्येक समाजाच्या घटकातील ते धर्माचे सगळ्यांचे मुख्यमंत्री, ते त्यांना दाखवण्यासाठी आम्ही मुंबईला त्यांना संविधान जे भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे आम्ही ते देण्यासाठी त्यांना जाणार आहेत की एक हिंदू समाजाचा, हिंदू समाज, मराठा समाज हे सगळे आमचे बंधू आहेत.
सर्वोच्च मुख्यमंत्री
एक आम्ही शेजारी वगैरे रोज आमचे वर्गमित्र आहेत हिंदू समाज, पण ह्यांनी जे वातावरण दूषित केलं आहे रामगिरी महाराज आणि नितेश राणे हे कोणाचे चिलेच्या पाट्या आहेत हे नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालं ना. कुठंतरी जरांगे दादांच्या उप आंदोलनाला कुठेतरी एक फाट फुटावा, त्यांच्याकडे प सुटका व्हावी, त्याम्हणून परत ते हिंदू मुसलमानाचा वाद करून हे सगळ्या गोष्टी विधानसभेकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे,
पॉल पॉलिटिक्स स्टँड आहे.
पॉलिटिकल स्टंट आहे.
अ, नितेश राणे हे मुस्लिम समुदायाबद्दल हा शब्द बोलतात,
आता ते कोंबडी चोर, त्याचा बाप त्याच्यापेक्षा मोठा. आता हे जे काही आहे ते भडकव माथे भडकवण्याचं काम हिंदू समाजाचा आणि मुस्लिम समाजाच्या तरुणांमध्ये माथे भडकवण्याचं काम करतात. पण निश्चितपणे हे मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील हिंदू समाजाचे युवा तरुण आहेत आणि जे मुस्लिम तरुण आहेत ते कधीच एकमेकांना वाद करू शकत नाही. असे याच्यासारखे टिल्ल्यासारखे किती जरी आले, किती माथे भडकवण्याचा जर प्रयत्न करत आहात ते येणाऱ्या मागच्या लोकसभेमध्ये या महाराष्ट्रातील सगळ्या समाजाच्या तरुणांनी या मोदी सरकारला दाखवून दिलेलं आहे.
पण आरक्षणबद्दल काय आपलं?
तेच आहे, प्रत्येक समाजाला आपला आपला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे. पण मागील काळामध्ये मागील सरकारने पाच टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला दिलेलं आहे. फक्त आमची एवढीच मागणी आहे त्यांना की आमचं जे पाच टक्के आरक्षण जे आमचं हक्काचं आहे ते त्याच्यावरती सरकारने त्वरित जे जे काही आहे ते अंमलबजावणी करावी.
बरं, दुसरी एक बोलणार आपलं.
आमच्याबद्दल ते जमायते उलमा जे आहे ते ते कोर्टामध्ये गेलेले आहे आणि जे मागे आम्ही ईमेल वगैरे केलेले त्याच्यावरती कोर्टाने दखल घेतलेली आहे. आम्ही ते न्यायालयामध्ये प्रकरण आहे ते न्यायालयामध्ये आम्ही ते नक्कीच जिंकू.